बेरडवाडा शाळेत प्रवेशोत्सव आणि सामाजिक बांधिलकीचा आगळावेगळा उपक्रम. मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांचे शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण. गरजू कुटुंबांना जीवनावश्यक साहित्याचे वाटप करून दाखवली सामाजिक बांधिलकी.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेरडवाडा इथं थोर माजी जिल्हा परिषद कोल्हापूर शाळा प्रवेश पंधरवडा उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी अनेक नाविन्यपूर्ण शैक्षणिक, सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवले. शाळेत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटून जिल्हा परिषदेच्या शाळातील दर्जेदार शिक्षणाचं महत्त्व पटवून देत सर्व पात्र विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थितीसह नोंदणी केली. मुलांना अंकल्पी, वह्या, पेन्स अशा शैक्षणिक साहित्याचं वाटप वरपे यांनी स्वखर्चानं केलं. तसंच सत्यमेव सेवा फाउंडेशन मुंबई, कोल्हापूर आणि गडहिंग्लजच्या सहकार्यानं प्रत्येकी बाराशे रुपये किमतीचं दप्तर, वह्या, रंगपेटी, पाण्याची बाटली आदी साहित्य विद्यार्थ्यांना मिळवून दिलं. एकवीस जून जागतिक योग दिन शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, उपाध्यक्षा मीनाक्षी नाईक, सरपंच किरण नाईक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. तसंच वृक्ष आपल्या दारी मोहिमेअंतर्गत वीस हजार रुपये किमतीची काजू, फळझाडं, फुलझाडं वाटून शासनाच्या वृक्षारोपण उपक्रमाला प्रेरणा दिली. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर भटक्या समाजातील पाटणे फाटा, हलकर्णी तसंच चंदगड नागनवाडी परिसरातील चाळीस गरजू कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य, रवा, साखर, तांदूळ, ब्रेड, बिस्किटं, डेटॉल साबण तसंच शैक्षणिक साहित्याचं वाटप करून त्यांना प्रेरित केलं. शालेय आवारात एक पेड माँ के नाम उपक्रमांतर्गत वृक्षारोपण करून विद्यार्थ्यांना आणि मातांना पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व पटवून दिलं. या संपूर्ण उपक्रमांसाठी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, प्रभारी गटशिक्षण अधिकारी सुमन सुभेदार, शिक्षण विस्तार अधिकारी सुनीत चंद्रमणी, दाटे केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, शिक्षक वृंद, सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी तसंच शारदा वरपे, साहिल वरपे, सायली वरपे यांचं बहुमोल सहकार्य लाभल्याचं मुख्याध्यापक वरपे यांनी सांगितलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.